हे चिप्स बघा ना, ना वाळल्यानंतर काळे पडले ना तळल्यानंतर काळे पडले. उन्हामध्ये न सुकवता सुद्धा किती चांगले सुकले आहेत आणि तळल्यानंतर तेलकट होत नाहीत, लाल होत नाहीत आणि कडक सुद्धा नाही झाले. पण त्यासाठी योग्य बटाटा वापरायला पाहिजे, त्या बटाट्यामधील स्टार्च काढले पाहिजेत, परफेक्ट तो शिजवला पाहिजे. ही संपूर्ण रेसिपी मी तुम्हाला बघायला मिळणार आहे. अगदी सोप्या पद्धतीत ही चिप्स घरच्या घरी तुम्ही करू शकाल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Suchita, Suchita's kitchen and lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण करणार आहोत सगळ्यांच्या आवडीचे बटाटा चिप्स. एकदा करून ठेवले ना की वर्ष दीड वर्ष आरामात टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. नेहमीप्रमाणे मी रेसिपी डिटेलमध्ये सांगितली आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपी सुरू करूयात, पण त्या अगोदर साहित्य बघूयात. इथे मी हा बटाटा घेतला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बटाटा कोणता घ्यायचा, तर हा मी पातळ सालीचा नवा बटाटा वापरलाय. चिप्ससाठी बटाटा घेताना असा मोठा बटाटा घ्यायचा, म्हणजे चिप्स अगदी व्यवस्थित पाडता येतात, शिवाय ते मोठे चिप्स पडतात. तर इथे मी 3 किलो बटाट्याचे चिप्स करणार आहे. आदल्या दिवशी रात्री चिप्स पाडून घ्यायचे. सगळ्यात अगोदर सर्व बटाट्यांची साल काढून घेऊ. तर इथं मी बटाट्यांची साल काढून घेतलं. लगेच आपण बटाटे पाण्यात बुडवून ठेवू, म्हणजे ते हवेच्या संपर्कात येऊन काळे पडणार नाहीत. तर सगळे बटाटे मी सोलून घेतले आणि पाण्यामध्ये ठेवले. हे मी दोनदा पाण्याने धुवून घेतले. आता लगेच चिप्स पाडून घेऊ. चिप्स पाडण्यासाठी माझ्याकडे अशी खिसणी आहे, मी यावर चिप्स पाडून घेते. मी पाण्यातच चिप्स पाडते. तुम्ही जर ताटावर चिप्स पाडले तर ते लगेच पाण्यात टाकायचे, म्हणजे काळे पडणार नाहीत. आणि चिप्स पाडत असताना पुढे मागे घेत चिप्स पाडायचे नाही, तसे ते अर्धवट चिप्स निघतात. बघा, असे फक्त पुढच्या दिशेने खिसायचा आणि जास्त पातळ पाडायचे नाही, चिप्स जाड असले पाहिजे. हे बघा, असे चिप्स जाड पाडायचे.
सगळे चिप्स पाडून झालेत. आता हे तयार केलेले चिप्स 2 ते 3दा छान पाण्यातून धुवून घ्यायचे आणि महत्त्वाचं म्हणजे चिप्समधून पाणी काढायचे नाही. तर बघा, अशा प्रकारे पाण्यातून चिप्स काढायचे आणि दुसऱ्या भांड्यात पाणी घेऊन त्यात काढायचे. अशाच पद्धतीने आपण 2 ते 3 वेळा पाण्यातून धुवून चिप्स काढू. कारण काय होतं, यातील आपल्याला स्टार्च पूर्ण काढून घ्यायचे. स्टार्चमुळे चिप्स काळे किंवा लाल होतात, त्यामुळे चिप्समधून स्टार्च काढणे महत्त्वाचे आहे. आणि हे स्टार्च असताना ते तळाला जाऊन बसतात, त्यामुळे अशा प्रकारे पाण्यातून आपण चिप्स काढायचे म्हणजे ते तळाला स्टार्च तसेच राहतात. हे बघा, तुम्ही बघू शकता पाणी किती पांढरे झाले आहे. आणि ही सर्व प्रोसेस आपण आदल्या दिवशी रात्रीच करायची. चला आता दुसऱ्या दिवशी सकाळची चिप्स करायचे त्याची प्रोसेस बघूया. आता चिप्स करण्यासाठी एका मोठ्या पातेल्यात भरपूर पाणी घेते. याच्यावर झाकून पाण्याला उकळी आणू. पाण्याला बघा उकळी आली आहे. आता यामध्ये घालायचं आहे मोठा 1 चम्मच मीठ घ्यायचे. पण तुम्ही पाणी किती घेतले आहे यावर मीठ घ्यायचे. पाणी टेस्ट करा तसे मीठ वाढवा. जेवढी तुरटी घेतली त्यातील अर्धी तुरटी घालायची, कारण आपण दोनदा थोडे थोडे चिप्स घेऊन शिजवणार आहोत, त्यामुळे पाव चम्मच तुरटी घालायची. गॅस हा मोठाच ठेवायचा आहे आणि उकळत्या पाण्यामध्ये किसलेल्या चिप्सपैकी अर्धे चिप्स घ्यायचे. चिप्स घातले, गॅस हा मोठाच ठेवायचा. याला असं हलवून घ्यायचं मध्ये मध्ये, म्हणजे सर्व बाजूंनी एकसारखे ते शिजले जातात आणि असे मोकळे असले पाहिजेत. चिप्स एका वेळीच जास्त चिप्स घेऊन शिजवले तर त्याचा लगदा होईल. तुमच्याकडे भांडं जर मोठं असेल तर एका वेळी शिजवले तरी चालतील, पण पाण्यात असे मोकळे फिरले पाहिजेत. असंच हलवत 15 मिनिट मोठ्या गॅसवर 80% चिप्स आपण शिजवून घेऊ. तर बघा, साधारण 10 मिनिट झालेत. आता 80% चिप्स शिजलेत हे कसं ओळखायचं ते बी सांगते. तर बघा, चिप्स असे ट्रान्सपरंट दिसू लागलेत. एक चिप्स बघूया.
बोटाने हा स्मॅश होत नाही, पण असा ज्या वेळेस तोडतोय त्यावेळेस तो बघा कागद कसा फाटतो असा फाटला जातो. याचा अर्थ आपले चिप्स 80% शिजले आहेत. आता लगेच गॅस बंद करायचा आणि याला असं झाऱ्यात निथळून घेऊन एका मोठ्या परातीमध्ये काढून घेऊया. आता हे चिप्स लगेच आपण वाळायला घालायचे. मी घरातच वाळत घातलेत. खाली काहीतरी कागद किंवा कापड अंथरून हे चिप्स एक एक पसरून ठेवायचे. आता पुन्हा नंतर उरलेले चिप्स तसेच पाणी उकळले की त्यात 1 चम्मच मीठ, पाव चम्मच तुरटी घालायची. 80% चिप्स शिजवून घ्यायचे आणि ते वाळत घालायचे. हे बघा, चिप्स मी घरातच सुकवले आणि 3 तास फक्त उन्हात ठेवले. मस्त सुकले आहेत. चिप्स आपले तयार झाले आहेत. चला तर मग लगेच तळून घेऊ बघूयात. तेल व्यवस्थित तापलंय. चिप्स तळत असताना तेल चांगले तापले पाहिजे. आणि हे बघा, चिप्स लाल पडले नाहीत, पांढरे शुभ्र चिप्स दिसतेत. आता काढून घेऊ. तर बघितले, चिप्स तळल्यानंतर कडक झाले नाहीत, लालसर पडले नाहीत, कारण सर्व बारीक बारीक काळजी घेऊन आपण चिप्स केले. तुम्ही सुद्धा या सर्व टिप्स वापरून चिप्स करा. चला तर मग रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला सर्व रेसिपी नेहमी बघता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.